आपल्या आरक्षणाला कुठंतरी धोका पोचतोय म्हणून एका तरुणाने आपलं सबंध जीवन आरक्षण वाचावं त्याच्यासाठी चालणाऱ्या आंदोलनामध्ये आपल्या जीवनाची आहुती दिली आहे. ती जीवनाची आहुती देताना त्याला तीन मुली, एक मुलगा, बायको, घरदार काही दिसलं नाही. आणि ही तीव्रता या महाराष्ट्रामध्ये काही दिवसापासून आपण पाहतो. म्हणून माझे हात जोडून पहिल्यांदा विनंती आहे की ज्यांच्यासाठी आरक्षणचा फायदा होणार आहे तेच जर अशा आत्महत्या करू लागले तर मग हे आरक्षण द्यायचं कुणाला? म्हणून कुणीही आताताईपणा करू नका. सरकार अतिशय सजग आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी कुठल्याही आरक्षणाला धोका लागणार नाही याची खात्री घेतलेली आहे, जबाबदारी घेतली आहे. आणि यामध्ये या सर्व गोष्टी पाहत असताना आपण माध्यमांनी सुद्धा आता छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या पुरोगामी महाराष्ट्रात जसा छत्रपती शिवाजी महाराजांनी गावकूस घालून दिला तो गावकूस आता या आरक्षणाच्या वेगवेगळ्या लढायामुळे राहिला नाही. दोन जातीचे जिवलग मित्र एकमेकाच्या जीवावर उठायला लागले. आणि काही जिल्ह्यात तर पोलीस डिपार्टमेंटमध्ये पोलिसांना ड्रेसवर आडनाव लावायची सुद्धा बंदी आहे. हे छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणारं नाही. म्हणून आता आपल्या सर्वांना प्रयत्न करावे लागतील आणि पुन्हा ती समता या ठिकाणी प्रस्थापित करावी लागेल.
हैदराबाद गॅझेटर
ओबीसी आरक्षणासाठी आत्महत्या करायला लागले, ओबीसी तरुणांना काय आवाहन कराल तुम्ही? आणि हैदराबाद गॅस
मी आता
गॅझेटियर लागू झालं, त्याच्यामुळं ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आलंय अशी भावना आहे ओबीसी बांधवांची.
एक लक्षात घ्या की पहिल्यांदा माझी ओबीसी नाही तर आता ओबीसी ओबीसीत आलेले सगळेच आता आता कोण वेगळं धरायचं, कुणाला वेगळं धरणार आहे? म्हणून माझी सर्व तरुणांना ज्यांना खऱ्या अर्थानं या आरक्षणाचा फायदा मिळणार आहे, मग ते कुठलंही आरक्षण असो, असा आता ताईपणा करू नका. कुणाच्याही आरक्षणाला धोका बसणार नाही. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे जी आपल्या माध्यमाच्या समोर आणून देतो की महाराष्ट्राच्या सर्वदूर आपण गेली पाहिजे याची व्यवस्था करावी. आता एक कट ऑफ लिस्ट लागली, एमपीएससीची कट ऑफ लिस्ट लागली.
ती कट ऑफ लिस्ट लागल्यानंतर तुम्ही बघितलं असेल की ओबीसी ची कट ऑफ चारशे पंच्याऐंशी आली, ईडब्ल्यू सी ची चारशे पंचेचाळीस आली आणि बाकी इतर तुम्ही सोडून द्या. मला सहज विचारायचं, माझ्या मनात आलेला प्रश्न आहे. आता ईओडब्ल्यू मध्ये जे आले आणि ओबीसी मध्ये जे नव्यानं आले त्यांना जर चारशे ऐंशी गेले ते कटले ते, आणि ईओडब्ल्यू मध्ये आल्याला चारशे पंचेचाळीस मध्ये पास झाला. मूळ हे आहे, खरंच राजकारण नोकरीसाठी शिक्षणासाठी का खरंच राजकारण राजकारणासाठी, हा विषय आता आपण सगळ्यांनीच.
मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं झालंय का आपलं?
मुख्यमंत्र्यांना एक तुम्ही पत्र लिहिलेलं आहे.
मी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिल्यानंतर त्यांचं माझं फोनवर एकदा बोलणं झालं, पण या प्रकरणामध्ये माझा त्यांचा मेसेज झाला आणि त्यांनी या सर्व जी काही मदत करायची सरकारच्या वतीनं त्याची जबाबदारी त्यांनी घेतलेलीच आहे. आम्ही सुद्धा आमच्या वतीने जी काही जबाबदारी घ्यायची घेतोय. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण सुद्धा आता या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात सर्व अठरा पगड जाती धर्म एकत्रित गुन्हा गोविंदाने राहावेत यासाठी प्रयत्न करावा.
जी आर रद्द करण्याची मागणी होत आहे. जी आर रद्द होऊ शकतो का? आणि ओबीसी नेतृत्व भुजबळ साहेबांनी केली मागणी.
या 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 बाबतीमध्ये अधिकच भुजबळ साहेब बोलू शकतील, कारण ते मंत्रिमंडळात आहेत, प्रत्येक मंत्रिमंडळाच्या बैठकीत आहेत, ते समितीचे अध्यक्ष आहेत आणि ते अधिक जबाबदारीनं या ठिकाणी उत्तर देऊ शकतील.